कसं काय मंडळी, हे बघा गोड गोड लापशी एकदम तयार आहे. चला तर मग बघूयात कशी बनवायची. सगळ्यात आधी घ्या 4 बदाम बारीक करून घ्या. त्यानंतर घ्या 5 काजू बारीक करून घ्या. त्यानंतर 1 चमचा इलायचीची पावडर घ्या. त्यानंतर एका वाटीमध्ये लापशी घ्या आणि तेवढ्याच एक वाटीमध्ये गूळ घ्या. बास एवढंच लागतंय. 5 वस्तूमध्ये एकदम छान अशी लापशी तयार करूयात. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात आधी गॅसवरती कुकर ठेवायचा, गॅस पेटून घ्यायचा. थोडासा कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये आपण एक वाटी लापशी टाकून घेऊयात. लापशी टाकली की त्याला छानपैकी थोडी गरम करून घ्यायची, एकदम त्याला मस्तपैकी मिक्स करायचं आणि मग आपण पुढची प्रोसेस करूयात बरं का. छानपैकी ते गरम होते तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हां, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर ना आपण एक 2 ते 3 चमचे त्याच्यामध्ये छान असं तूप टाकून घ्यायचं. थोडी लापशी गरम झाल्यानंतर ना पटापट नाही टाकायचं लगेच. आणि तूपमध्ये लापशीला चांगलं असं भाजून घ्यायचंय. मस्तपैकी भाजून घ्या. त्यानंतर ना टाका थोडे बदाम, त्याच्यानंतर ना टाका थोडे काजू आणि मस्तपैकी त्याला पुन्हा असं एकदम छान भाजून घ्या. जोपर्यंत लापशी अशी एकदम तीळ कसं पांढरं पांढरं दिसतं तसं दिसत नाहीत लापशीमध्ये पांढरं पांढरं, तोपर्यंत त्याला छान असं भाजून घ्यायचं. एकदम मस्त असं भाजून तयार झालंय बघा. आता ते पांढरं पांढरं दिसायला लागले लापशीमध्ये. त्यानंतर ना थोडंसं कोमट पाणी ओतून घ्यायचं गरजेनुसार, जास्त नाही, फार फार तर अर्धा ग्लास कोमट पाणी ओतायचं. हां, मस्तपैकी त्याला आता मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. हे छानपैकी मिक्स होतंय तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही एकदा चेक करा तुम्ही. गोड अशी लापशी बनवतोय आपण बरं का. त्यानंतर ना त्याच्यामध्ये टाकायचा गूळ, जितकी लापशी घेतली तितकाच गूळ टाकायचा, म्हणजे समान गोड तयार होतो. कमी गूळ टाकला तर कमी गोड होणार. आणि त्याला पुन्हा असं पाण्यामध्ये गुळाला पण छानपैकी असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर शेवट टाकायची अशी इलायचीची पावडर आणि त्याला चांगला असं इलायचीचा फ्लेवर येईल टेस्टसाठी. मस्त त्याला असं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं. आणि आता होऊन द्यायच्या शिट्ट्या, पाणी बाहेर चांगलं जाते वाफेद्वारे. आणि आता बघा शिट्ट्या झाल्यानंतर ना आपली लापशी अशी एकदम छान तयार झालेली आहे. त्याला छान अशी मिक्स करून घेऊयात कुकरमध्येच. बघा कशी एकदम गोड असा पदार्थ, एकदम गावरान पारंपरिक गुळाने तयार केलेला. मस्तपैकी आता आपण वाटीमध्ये काढून घेऊयात. खायला असं तयार आहे गरमागरम लापशी. लहान मुलांसाठी एकदम चांगली, तब्येतीला पण चांगली. हा, एकदम गोड अशी गुळाची मस्तपैकी तयार झालेली आहे लापशी आपली. बघा खायला एकदम तयार अशी. गार्निशिंगसाठी वरून आपण थोडेसे त्याच्यावर डाळिंब टाकूयात.
इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलाय म्हणजे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडलाय. आपल्या चॅनलवर आणखी गोडधोड स्पेशलमध्ये भरपूर गोड अशा व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत, ते आपण बघायला काय विसरू नका बरं का. आणि इतक्या वेळ व्हिडिओ बघताय, व्हिडिओला नक्की लाईक करून जावा. अजून काय असेल तुमच्या सूचना, काय संदेश तर कमेंट करायला काय विसरू नका बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. धन्यवाद.